Fat loss चांगल्या पद्धतीने आणि लवकरात लवकर करण्यासाठी आई आजी का सांगते कधीही पाणी बसून प्यायचं म्हणून? हाच खूप मोठा तोटा आहे उभं राहून पाणी पिल्याचा. खूप खूप चुकीचं आहे. मग बसायचं मग वॉशरूम मध्ये दिवसभर. पाणी पिल्याने वजन कमी होतं का आणि दिवसभरात किती पाणी पिलं पाहिजे आणि पाणी पिण्याची योग्य वेळ काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी प्रतीक्षा. मी जाड माणसांनी बारीक कसं व्हायचं अर्थात fitness या विषयावरती वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येत असते. जर तुम्हाला छान नाजूक बारीक आणि फिट व्हायचं असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती दाबायला विसरू नका. पॉइंट पहिला आणि गैरसमज सुद्धा पहिला, जो तुम्हालाच काय मला सुद्धा होता, रिसर्च केल्यानंतर समजलं की दिवसभरात चार लिटर पाणी प्यायलाच पाहिजे म्हणून तहान न लागलेली असताना सुद्धा पाणी पिणे. तर होतं काय, जेव्हा आपण तहान न लागलेली असताना पाणी पितो तेव्हा आपला ब्रेन सुद्धा प्रश्नात पडतो. पण जेव्हा आपल्याला तहान लागते तेव्हा बघा ब्रेन कडून कसा रिफ्लेक्स येतो आणि आपण पाणी पाणी म्हणून शोधतो आणि पाणी पिऊन घेतो आणि तहान भागताच आपण कसे पाणी प्यायचं थांबवतो. एकदा का तहान भागली मग तुम्हाला पाणी पिण्याची ना इच्छा होईल ना तुम्ही ते पिऊ शकता. आणि जर तुम्ही जबरदस्तीने प्यालच तर काय होईल, तुमचं पोट भरेल किंवा ते वरती वरती आल्यासारखं वाटेल. ही खूप नैसर्गिक गोष्ट आहे. आपल्या शरीराला जेवढं पाणी हवं आहे तेवढाच रिफ्लेक्स ब्रेन कडून येतो, अन्यथा इनफ वॉटर मिळताच तो रिफ्लेक्स बंद होतो. जसं प्रत्येकाची बॉडी वेगळी असू शकते, जसं प्रत्येकाचा डाएट वेगळा असू शकतो, तसंच प्रत्येकाच्या बॉडीला पाण्याची रिक्वायरमेंट ही वेगळ्या प्रमाणात असू शकते. ते डिपेंड करतं तुमच्या कामावरती, तुम्ही कोणतं हेवी काम करताय का किंवा तुमची खूप धावपळ होतीये का, सो या सगळ्यावरती डिपेंड असतं. सो दिवसाला चार लिटर पाणी पिलं पाहिजे ही चुकीची अफवा आहे जे लोक फॉलो करण्याचा प्रयत्न करतात आणि कंटाळून लगेचच चार दिवसात सोडून देतात. सो हे असं काही करू नका, कारण आपल्या ब्रेनकडून व्यवस्थित रिफ्लेक्स येत असतो आणि आपण तो मध्ये तोच फॉलो केला पाहिजे. म्हणजेच काय, लिसन टू your body. जर तुम्ही गरज नसताना जास्त पाणी पिताय, दिवसाला चार लिटरचा टास्क कंप्लीट करायचा आहे, स्किन ग्लो होते, वेट लॉसला मदत होते वगैरे वगैरे म्हणून, तर अशानं तुमच्या किडनीवर आणि हार्टवरती वर्कलोड वाढतो आणि तुमची डायजेस्टिव्ह सिस्टीम खूप डिस्टर्ब होते. तर गरज आहे स्वतःच्या बॉडीला समजून घेण्याची, नाहीतर हे असे प्रॉब्लेम क्रिएट होतात. तहान लागली की बॉडी सिग्नल देते, ती तिचं काम करते, पण आपल्याला त्याला साथ दिली पाहिजे. तहान लागली की बॉडीनं ऑटोमॅटिक सिग्नल दिला आणि तुम्हाला ऑटोमॅटिक किचनमध्ये घेऊन गेला आणि तुम्हाला ऑटोमॅटिक पाणी पाजवलं, असं नाही ना होणार. म्हणून थोडीशी तहान लागली आणि त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि ढकललं आणि डिहायड्रेट झालेलं तोंड घेऊन फिरलं, असं अजिबात करायचं नाही. खूप तहान लागेपर्यंत दुर्लक्ष करायचं नाही. हातातलं काम बाजूला ठेवून पहिल्यांदा पाणी प्यायला घ्यायचं जेव्हा तुम्हाला तहान लागते. मग आपण इथंच चुकतो आणि मग एक दिवस अशी वेळ येते की मग डॉक्टर सांगतात भरपूर पाणी प्या आणि मग बसायचं मग वॉशरूम मध्ये दिवसभर.
पॉइंट दुसरा, जेवताना पाणी पिणे, जे की खूप खूप चुकीचं आहे. तुम्ही खाता एवढं आणि पाणी पिता एवढं, ते होतं एवढं. विचार करा पचनक्रियेवर किती परिणाम होऊ शकतो. त्याच्यामुळेच गॅस, ऍसिडिटी याच्यासारखे प्रॉब्लेम क्रिएट होतात. म्हणूनच तुम्हाला जर पाणी प्यायचंच असेल तर जेवणाआधी पंधरा मिनिटं पाणी पिऊ शकता आणि जेवणानंतर तुम्ही अर्ध्या तासाने पाणी पिऊ शकता. जेवल्या जेवल्या पाणी पिऊ नका. आणि जेवतानाही काय होतं, आपल्या अन्नातून काही प्रमाणात पाणी जाण्याची गरज असते, जेणेकरून ते व्यवस्थित डायजेस्ट होईल. त्यासाठी आपण ज्या ज्या आमटी घेतो किंवा सॅलड्स घेतो तेवढं त्याच्यातून जाणारं जे पाणी आहे ते इनफ असतं. त्याच्यासाठी जेवल्या जेवल्याही पाणी अजिबात पिऊ नका. पॉइंट तिसरा, जास्त थंड पाणी पिणे. खाल्लेलं अन्न पचवण्यासाठी एक कॉन्स्टंट टेम्परेचर आपल्या बॉडीमध्ये असतं आणि डिरेक्टली थंड पाणी पिल्यामुळे ते डिस्टर्ब होतं आणि अशानं तुमच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवरती सुद्धा फरक पडू शकतो. पॉइंट चौथा, कधी विचार केलाय आपली आई आजी का सांगते कधीही पाणी बसून प्यायचं म्हणून? तर याला खूप महत्वाचं कारण आहे. कारण जेव्हा आपण उभं राहून पाणी पितो तेव्हा ते पाणी डिरेक्टली आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टममध्ये जातं आणि अशानं आपल्या ब्रेनला आधीच सिग्नल मिळतो की इथं आता भरपूर पाणीच पाणी झालेलं आहे, आता पाणी पुरे. मग यामुळे काय होतं, आपल्या शरीराला जेवढ्या प्रमाणात पाणी हवं असतं ते मिळायच्या अगोदरच तो ब्रेनला सिग्नल जाऊन पोचतो की इकडं भरपूर पाणी झालेलं आहे, आता इनफ. सो त्याच्यामुळे शरीराला हवं असतं तितकं पाणी भेटत नाही. सो हाच खूप मोठा तोटा आहे उभं राहून पाणी पिल्याचा. त्याच्यासाठीच केव्हाही शांत निवांत खालती बसून, चेअरवरती बसून किंवा खालती बसून सुद्धा पाणी पिलं तर खूप चांगला फायदा होतो. पॉइंट पाचवा, थोर मोठे आपण सगळेच करत असतो. एक ग्लास भरून पाणी घेतला की ते आपण गट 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 पिऊन टाकतो. इथंच आपण चुकतो. प्रयत्न केला पाहिजे घोट घोट पाणी पिणे. याला कारण असं की सलायवा, म्हणजे तुम्ही ऐकलाच असेल की आपली लाळ, थुंक जी आहे ती आपल्या अन्ना पाण्यातून आपल्या पोटात जाणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पोटात गेल्यानंतर ऍसिडिटी, गॅस, अपचन ह्यासारखे प्रॉब्लेम होणार नाहीत. त्यासाठीच सो पाण्यातून सुद्धा जाणं खूप गरजेचं आहे. घटघट घटघट पाणी पिणे कुठेतरी चुकीचं आहे, त्यासाठीच लक्षात असू द्या घोट घोट पाणी पिणे. पॉइंट सहा, आता फॅट लॉस करणाऱ्यांनी केव्हा पाणी प्यावं? पहिली गोष्ट, पाणी पिऊन फॅट लॉस होत नाही, फॅट लॉसला मदत होते. त्यासाठी तुमचा ओव्हरऑल डाएट खूप महत्वाचा आहे. सो काही महत्वाच्या डाएटच्या लिंक्स वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्या जाऊन बघाच. पण तुम्ही पाणी, कोमट पाणी, गरम पाणी कोमट करून सकाळी उठल्या उठल्या उपाशी पोटी एक ग्लास पाणी घेऊ शकता, जे तुम्हाला फॅट लॉसला खूप मदत करू शकतं. आणि दुसरी गोष्ट, फॅट लॉस चांगल्या पद्धतीने आणि लवकरात लवकर करण्यासाठी एक नवीन करकरीत व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. त्यासाठी सबर का फल मीठा होता है, वाट बघत राहा. आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.